नमस्कार दोस्तानो, आज मी बघा घरापासून 10 किलोमीटर दूर अंतरावर असलेल्या शेतामध्ये आलो आहे बघा. आणि ह्या शेतामध्ये बघा नांगरट चालू केली आहे. आता पहिली 1-2 तास आणली ती. तुम्हाला काय सांगायचं आहे, आमचं ह्या रानाचं लय मोठं नुकसान केलं आहे बघा. ही तुम्हाला सांगतो, उजनीचं पाणी येणार आहे ह्या शेतामध्ये, पण त्यांनी काय केलं, फैपा पुरली द्या आणि ही ढिगोर जी मुलकाचं ढिगोर आहे इथं, ही एका जागेला सुद्धा गोळा करून ठेवलं नाही इथं. ह्यानं काय केलं, फैपासा या रानाने टाकले द्या, त्यानंतर ढिगोरी साईडला ठेवली तर त्याच्यामुळे ही नांगरायला येईना आणि धड पेराय पण येईना. पण रान पडाक ठेवून काय करायचं सांगा बरं तुम्हाला. ह्यात जर कडधान पेरलं तर कडधान जोरात येईल का नाही सांगा बरं तुम्हीच सांगा मला. मग आता ह्या बारीनं आता म्हणलं इथं पाईपलाईन पुरलेली जी भाग आहे आणि दगडं जी शिल्लक राहिली ती का, ही दगडाचं पुन्हा होईल म्हटलं जरा थोड्या वेळानं. आधी ह्या पाईपलाईनीपासून इकडं तर पेरून घ्यावं म्हटलं, कारण का इकडला भाग झाला की पुन्हा पुढचा भाग राहतो व्यवस्थित. मग तुम्हाला सांगतो बघा, हा भाग करून घेणं गरजेचंच आहे बघा, नाहीतर लय अवघड काम आहे बघा. तुम्हाला सांगतो बघा, हे सगळं शेतं बघा तणकी झाली या शेतामध्ये, जकडं बघत तकडं तण चालू आहे बघा. आणि ट्रॅक्टर बघा, ड्रायव्हर लय खतरनाक आहे, सांगायला लागत नाही. एकदा दाखवलं रान की बघा सणकत येतो. आणि आपल्या रानाचं लांबी लय आहे, 1000 फूट जवळजवळ आहे, त्यामुळे टेन्शन नाही बघा. तुम्हाला दाखवतो कसं रान निघते बघा, एकदम जोरात रान निघते हो भाई. कसं रान निघते बघा भाई, कसं नांगूर भरून रान आहे बघा, नाद करायचं नाही, रानच खतरनाक आहे हो. बघा यात दगड नाही काय नाही, दोंडा नाही, रान इतकं भारी आहे तुम्हाला सांगतो दोस्तानो, लय खतरनाक म्हणजे लयच खतरनाक रान आहे. या रानाचा नाद करायचा नाही असं रान आहे. आणि आता इथं पाणी येणार आहे, त्यामुळं हे रानाचं भाग्यच उघडलं, कारण लय दिवसापासून सर्वात उंचीवर म्हणजे आमच्या आसपासच्या सगळ्या गावात सगळ्यात उंचावरचं हे ठिकाण आहे. आणि इथं पाण्याची काही सोय नव्हती, फक्त कडधान बाजरी तुम्हाला सांगतो असंच पेरायचं होतं. आणि तुम्हाला सांगतो बघा, ही नांगरटी चालू झाली आमची बघा. काय सांगायचं तुम्हाला, हो ही ढिगारा तुम्ही बघताय, मग तुम्हाला काय वाटतं हनुमंत भाऊ का खोटं सांगतोय का? हो का, किती मोठं ढिगार आहेत बघा भाई. ही ढिगारं सुद्धा काढलं नाही तर ह्यांनी नया नुसत्या पुरले द्या, ही ढिगार काढलं नाही तर तुम्हाला सांगतो. बघा ही माझं रान सगळं कोठात झाले बघा. बघा जकडं बघल तकडं बघा, ही फैफा पुरत नाही तीन काय नाही. हो तुम्हाला लवकर मोकळं करून आमचं रान द्या म्हटलं तरी बी लवकर पुरत नाही ती काय नाही. तुम्हाला सांगतो बघा, हो कसं वाटोळ केलं बघा रानाचं. ही वरणं चांगलं केलं आहे आपण, ती तकडं दगड साईडला काढून टाकली. काय सांगायचं तुम्हाला. आणि हिकडली फैपा पुरून घ्या म्हणलं तर हिकडली फैपा तशाच ठेवली बघा. तुम्हाला खरं खोटं वाटतं या बघा, तुम्हाला दाखवतो बघा.
बघा तुम्ही, तुम्ही डोळ्यानं बघू शकताय. होय, निम्मेच फैपा पुरले त्या. म्हणजे काम कसं आहे, काम केलं तर चांगल्या दर्जाचं काम करावं लागतं. बघा, हो काय, ही फैपा पुरून ठेवली त्या, म्हणजे नुसते मोकळ्या ठेवली त्या. ह्याच्यावर माती कोण टाकणार? ह्याच्यावर माती टाकली नाही बघा, तुम्ही बघू शकताय. आणि हो, या अशा अर्धवट कामं सोडती. हो का, ह्या कोपऱ्यात सगळं अर्धवट काम सोडले, म्हणजे एकदा शेजणी सुद्धा ह्यांनी नळ्या पुरल्या नाही त्या. बघा मग, म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान होईना झालं तर तेव्हा या असल्या मोठ्या लाट फाय पाहिजे बाई, तुम्ही पाहू शकताय. आणि नुसते शेजण टाकली ते, म्हणजे माझं रान आता किती पडाक राहिलं बघा तुम्ही सांगा. ही ढिगोर सुद्धा काढलं नाही तर काय सांगायचं आहे, लय वैताग आलाय. आता हे जवळजवळ अर्धा एकराचं हे नुकसान होतं या, काय सांगायचं तुम्हाला. जागोडं बघल तकडं ढिगोर ठेवले तर हे बाई सगळ्या फैपा द्या, फैपा सुद्धा हे पुरले नाही त्या, प्रत्येक शिलक आडव्या ठेवली त्या. आता आणि बरं आपल्याला काय नुकसान भरपाई देणार आहे काय? काय देणार नाही, नुसतं नुकसान. हे काम धड करत नाही ती शेजनी वहिनी, ही काम पुढं झाल्याशिवाय पुढं सारखायचं नाही असं पाहिजे. पण कसं आहे तुम्हाला सांगतो, दुसऱ्याचं शेत पडणार पडलं पडाक, अर्धवट कामं करायची, हे असलं काम आहे बघा. तुम्हाला सांगतो, हे आपलं शेणखत बघा जागोजाग ढिगूर राहिले तर ही आता इसकाडाव म्हणलं, पण आता पाठी पण खोऱ्या बी आणला नाही. ह्या तुम्हाला सांगतो, ह्या रानाने सारख्या रानाने तुम्हाला सांगतो बघा, हो भाई, कुठनं कशी बी वाहनं घातली ती आणि सगळं रानाचं वाटोळ करून टाकले बघा. रानाचं सगळं नुसतं धिंगाणा केलाय, काय सांगायचं तुम्हाला. झाडं बिडन महिंदाळे. हो, हे आपलं शेड आहे तुम्हाला दोस्तानो. हो काही मध्ये बांधलेलं आपलं शेड आहे बघा. अजून इथं वाहन आहे तीच बघा. काय करायचं आजचंही नांगरायचं म्हटलं तर होय माझ्याकडे झाले बघा. निलेश भाऊ काय अजून आलाच नाही, म्हणजे रानात येणंच झाले नांगरायला. काय झालंय सांगतो, मी बोलायला गेलो का फुगून बसतोय. अरे बस म्हणलं फुगून, आता काय करायचं, शेत नांगरलं पाहिजे का नाही. माझं म्हणणं होतं इथनं इकडे बी नांग पेरलं असतं, पण आता ही वाहनं जायला ह्यांना वाहनासाठी एवढा रान त्यांना पडा ठेवायला लागते बघा. काय करायचं, लय अवघड काम झालं. ही इकडून झालं असतं, पण इथला थोडा ढिगारा राहिला आहे ना बा. ही ढिगारा त्यांनी काढला असता ना मग काय अडचण नव्हती. तुम्हाला दाखवतो तवाची दगड सगळ्या रानाने ढिगा आणि फैपा गंजायला लागली त्या. तिने बघा सगळ्या फैपा आणून हो तुम्हाला दाखवतो हो काही तवाची तकडं लोकून दिसते का, तकडं फैपाचं ढिगारा मारली हो काही. किती फैपा तकडं बघायचं फैपा, आणि फैपा तर गंजून गेल्या, तिच्यावर कलरसुद्धा मारला नाही बघा. काय करायचं आहे, कारण का कलरसुद्धा फैपाला मारला नाही, पुरती तशी कसं केले बघा. हे रस्ता त्यांनी रस्ताच झाला माणसं किती एवढा मोठा. काय सांगायचं तुम्हाला, किती नुकसान करायचं ही सुद्धा त्यांना अक्कल नाही बघा. तो आपला ट्रॅक्टर जोरात चालतोय बघा, निबार जोरात ट्रॅक्टर चालतोय बघा.